शाळा जसा लाविती लळा माऊली आपुल्या बाळा. शाळा आणि शाळेतले शिक्षक म्हणजे बालकांवर अनमोल संस्कार करणारी दुसरी माऊलीच.
हम शुरू आज का काम प्रभु. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु. करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
ऐका म्हणजे बेजार करू नये. आम्ही मारणार नाही तुम्हाला, पण ऐका, बेजार नका करू. अं, पहिलीवर अं, श्यामपाला मॅडम होता, दुसरीवर हरिभाऊ सर, तिसरीवर पहिला पिरियड आर्नव सरचा आहे, चौथीवर इंग्लिश रिद्धी मॅडम, पाचवीवर प्रतीक्षा मॅडम, सहावीवर मी.
छान, टाळ्या वाजवा मुलांनो.
गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, सिट डाऊन. आज आपण शिकणार आहोत गणित. डेबूला घेऊन आपल्या भा भावाकडे येऊन राहिले ते. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागले लागला. कोणतेही काम मनापासून कर- करण्याची डे- डेबूला हौस होती. काम करायचे.
ऑगस्ट महिन्यात किती दिवस आहेत?
एकवीस दिवस आहेत.
या वर्षी स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी आहे?
शुक्रवारी आहे.
या महिन्यात.
किती सोमवार आहेत? गुरुवारी कोणकोणत्या तारखा आहेत? ऑगस्ट महिन्यात कोणकोणते वार पाच वेळा आले आहेत?
या धड्याचे मी प्रश्न ज्याला विचारीन त्याला पूर्वीच्या काळी माणूस कुठे राहत होता? जंगलात. एक बरोबर. आदिमानवाने हरणाच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? दगडाचे. बरोबर. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? मानवाने समुद्राचे पाणी कशात साठवले? भागवत. खड्ड्यात. बरोबर.
सबको करवाते. सभी उपस्थित भद्रजनों का नदिया से परिचय करवाते.
सभी उपस्थित भद्रजनों का नदिया से परिचय करवाते.
झटपट नदी पार कर जाते.
झटपट नदी.
हवा हिवाळ्यात रात्रीच्या वेळी कोणत्या मोजतात? हवा उन्हाळ्यात भर दुपारी.
पस्तीस.
फ्रीज मधील तापमान. फ्रीज मधील तापमान फ्रीजर मधील तापमान.
मायनस अठरा सेल्सिअस.
शरीराचे तापमान.
छत्तीस सेल्सिअस.
उत्कलन. पाण्याचे सतत बाष्पीभवन होत असते. फरशीवर सांडलेले पाणी हळूहळू आपोआप वाळते हे आपल्याला माहीत आहे. बाष्पीभवन पाण्याच्या पृष्ठभागावरून होते. मग पाणी उकळते तेव्हा काय होते? पाणी जसजसे गरम होते तसतसे त्याचे तापमान वाढते आणि बाष्पीभवन अधिकाधिक जलद.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
खळखळ वाहे नदी खळखळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पाच चौक वीस, पाच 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 पंचवीस, पाच सत्तीस, पाच सात. आता इकडे द्या. पाच दुने
हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे.
सृष्टी, आज तीन ज जनवरी बालिका दिवस है ना? प्राची, अरे हाँ, कल बहन जी ने बताया था.
Good afternoon, sit down.
Thank you madam.
हम पढ़ेंगे अपनी पहचान.
होता सानिका मॅडमचा. त्यांनी आमचा इंग्लिशचा त्यांचा इंग्लिशचा पिरियड होता. त्यांनी आम्हाला खूप छान.
आमच्या वर्गावर पहिला पिरियड होता अर्णव सरचा. अर्णव
साई, सर्व उभा राहा जरा.
अर्णव सरने चांगलं शिकवलं. ते त्यांनी धडा शिकवला, त्याच्यामध्ये त्यांनी समजून सांगितलं, त्याचे प्रश्न विचारले, मुलांनी उत्तर दिले, मुलींनी उत्तर दिले. दु- आमच्या वर्गावर दुसरा पिरियड होता संतोषी मॅडमचा. संतोषी मॅडमनं बी चांगलं शिकवलं, परिसर अभ्यास शिकवला.
प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मला शिक्षक बनून खूप आनंद झाला व शिकवायला बी आवडले. माझा पिरियड तीन होते. एक पाचवीवर होता. पाचवीवर हिंदी घेतली होती. पाचवीच्या विद्यार्थ्यांनी त्रास नाही दिला. फक्त सहावी सहावीच्या विद्यार्थ्यांनी मयुरेश आणि विनायकनं लय त्रास दिला, काहीच बोल.
लय त्रास दिला. मग मला आवडलं. जय हिंद.
पाच सप्टेंबर पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी सानिका मदन दराडे. मी आज शिक्षिका झालते. माझा पिरियड पाच वर्गावर होता. पाचवी, चौथी, तिसरी, दुसरी आणि सहावी, सहावीवर सहावी आणि पहिली. मी
झाले. मला विद्यार्थ्यांना शिकवून खूप आनंद झाला. माझ्याकडे चार पिरियड होते. पहिला पिरियड आपला सहावीवर होता, बाकी वर्गावर पहिली, तिसरी आणि पाचवी. यांना शिकवून खूप छान वाटलं. पण या चारही वर्गाहून मला पाचवीच्या वर्गाने खूप सहकार्य केलं, सहावीच्या वर्गाने केलं, पण एक विद्यार्थी मला बेजार करत होता. मी सगळ्यांना समजून सांगित होतं, मग आपल्या सगळ्यांना समजत होतं. मी आज शिक्षक झाले म्हणून खूप आनंद झाला. मला आज कळालं एका शिक्षकाची जबाबदारी किती हे असती. ह्या वर्गावर गेले की ते म्हणतात इकडं या, तिकडं या.
आता तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका. माझे नमस्कार. माझा पिरियड होता पहिलीवर आणि आणि चौथीवर. मी पहिलीवर गेलो तर पहिलींना पहिलीचे मुलं मुली लय चांगले, म्हणजे ते काही सांगा ते ले लगेच उत्तर देतात. चौथीच्या चौथीच्या वर्गावर गेलो, ते किती समजून सांगलं तरी ते ऐकना गेले. सरला बोललेलं मार, सरला बोललेलं, लगेच सर गेले की लगेच आरडाओरडा सुरू. आणि भाग दोन काढा की ते म्हणतात.
निमित्त म्हणजेच शिक्षक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिक्षक दिन म्हणजेच सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मानिमित्त यांच्या जन्माहून शिक्षण दिन ठरवण्यात आला होता. म्हणजे आज मला कळले की शिक्षक होणं हे काय सोपे नाही. शिक्षक होणं हे खूप अवघड आहे. आम्हाला खूप लेकरं सतू लागले.
आमच्या वर्गावर पहिला पेड होता सानिका मॅडमचा आणि सानिका मॅडमनं खूप चांगलं शिकवलं. इंग्लिशच्या दोन कविता घेतल्या. दुसरा पेड होता श्रावणी श्रावणी मॅडमचा, त्यानं पण खूप छान शिकविलं. धन्यवाद.